लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यातील मतदानाला सकाळपासून सुरुवात झाली आहे. मावळ लोकसभा मतदारसंघातील पनवेल उरण विधानसभा मतदारसंघामध्ये मतदान केंद्रावर सकाळपासूनच मतदान करण्यासाठी नागरिकांनी रांगा लावलेल्या दिसून येत आहेत. यावेळी पनवेल विधानसभा मतदारसंघातील आमदार प्रशांत ठाकूर यांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावलाय. लोकशाही वाचवण्यासाठी प्रत्येकाने मतदान केले पाहिजे असं आवाहन यावेळी त्यांनी मतदारांना केलंय. तर पनवेलमधील मतदान केंद्रावर पोलिसांनी मोबाईल बंदी केली असल्याने मतदार परत जात असल्याचं चित्र देखील पाहायला मिळतंय. यामुळे आमदार प्रशांत ठाकूर यांनी मतदान केंद्रावरील मोबाईल बंदीवर आक्षेप घेतलाय.
या मतदानाच्या निमित्तानं मोबाईल मतदान केंद्रावरती नेता येणार नाही अशा पद्धतीच्या सूचना इथं पोलीस देत आहेत आणि त्यांना मतदारांना अडवत आहेत. मतदारांना मोबाईल घेऊन जाऊन देत नाही आहेत. आता ज्या ठिकाणी एका घरातले 2 किंवा 3 मतदार आहेत त्यांची नावं एकतर वेगवेगळ्या ठिकाणी गेलीत, लोकं वैतागलेली असतात, त्यांचं नाव सापडत नाही, बऱ्याच जणांची नावं कट झाली आहेत यादीतून, अशा पद्धतीच्या तक्रारी आहेत. अशा वेळेला तुम्ही मोबाईल आतमध्ये घेऊन द्यायचा नाही तर स्लिपवर लिहून द्यायला पाहिजे होतं की तुम्हाला मोबाईल घेऊन यायचा नाही आहे म्हणून. आता लोकं घेऊन आली, तुम्ही त्यांना परत पाठवणार, ती लोकं मतदानाला कशासाठी येतील? त्यामुळे या ठिकाणी मी इथले ACP Panvel आणि त्याचबरोबर SDO Panvel यांच्याशी बोललो आहे. त्यांना सांगितलं हे चुकीचं काम चाललेलं आहे. त्यांनी फार फार तर इथं मोबाईल कलेक्ट करण्यासाठी एखादं सेंटर एस्टॅब्लिश करायला पाहिजे. त्यांचं इथे त्यांचा बूथ आहे या ठिकाणी नावं शोधून देण्यासाठी, पण त्या ठिकाणी मोबाईल कलेक्ट करायची सुविधा ठेवा, पण लोकांना परत पाठवू नका, अशा पद्धतीनं मी त्यांच्याशी बोललेलं आहे. अन्यथा या संदर्भामध्ये आम्हाला तक्रार करावी लागेल.